हॅलो गाईज, आपल्या इंजिनियर यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजचं मार्केट तुम्ही बघू शकता. आता मी या मल्टिपल टाईम फ्रेम ॲनालिसिस करून ठेवलेल्या, ड्रॉ करून ठेवल्या होत्या आज, त्यामुळे आणि तुम्हाला माहितीच असेल तर माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये कशा ड्रॉ करायचे सपोर्ट आणि resistance, multiple time frame analysis कशा करायच्या त्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर आता तुम्ही निफ्टी बघू शकता आजचं मार्केट. तर आज बघा मार्केट इथे ओपन झालं फ्लॅट आणि बावीस हजार पाचशे सहासष्टवरून बावीस हजार सातशेचा हाय मारला, पण मार्केट नंतरला क्लोजिंग आली. तर मी या टाईम फ्रेमला वन आवरवर शिफ्ट करतो, तर तुम्ही इथे बघू शकता. आता हे बघा तीस तारखेचं मार्केट इथे बघा, हे आहे आपलं तीस तारखेचं मार्केट, जिथे मार्केट गॅप अप उघडला, बावीस हजार सातशे सदुसष्टचा हाय मारला आणि तिथून मार्केटमध्ये सेलिंग आली क्लोजिंग होताना. तर आज मार्केट बघा फ्लॅट ओपन झालं बावीस हजार पाचशे सहासष्टला आणि वरती गेलं बावीस हजार सातशेचा हाय मारला, परत त्यात पण क्लोजिंगच्या वेळी सेलिंग आली, इथे परत बाईंग आलेली. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो. तर आपण फिफ्टीन मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर मग शिफ्ट करायचं. तर आता तुम्ही बघू शकता इथे मार्केटला, हे बघा तुम्हाला एक्झॅक्टली क्लिअर समजेल. आता हे बघा मार्केटमध्ये इथून बाईंग आली, त्यांनी हाय मारला बावीस हजार सातशेचा आणि नंतरला इथे कन्सॉलिडेटमध्ये होता. तर इथे बघू शकता तुम्ही साडे दहा नंतर मार्केट दीड वाजेपर्यंत साईड झोनमध्येच होता, साईडवेजमध्ये कन्सॉलिडेट करत होता ॲज अ रेजिस्टन्स लेवलला. आणि नंतरला बघा इथे शॉर्ट फॉल आला, तर इथे कितीचा फॉल आला ते पण तुम्ही बघू शकता. आपण मेजर करून घेऊया. हे बघा साठ पॉईंटचा फॉल आला, परत बाईंग आली, परत सेलिंग आली, परत बाईंग आली क्लोजिंगच्या वेळेला. तर अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो सपोर्ट आणि रेजिस्टन्सचा. तर उद्या जर मार्केट इथे फ्लॅट ओपन झाला तर बावीस हजार सातशेपासून सेलिंग यायची शक्यता जास्त आहे. तर आपलं खालच्या साईडचा फर्स्ट टार्गेट असेल बावीस हजार पाचशे, जिथे स्ट्रॉंग बाईंग आली होती बावीस हजार पाचशे साठला. तर आपण वेट करायचं या सपोर्ट लेवलला बावीस हजार पाचशेच्या आली आणि इथे पाच दहा मिनटं कन्सोलिडेट केला किंवा इथे डॉजी फॉर्म झाली सपोर्ट लेवलला, तर आपण इथे बाईंगचा चान्स बघू शकतो. मग आपला फर्स्ट टार्गेट असेल बावीस हजार सातशेचा आणि जर बावीस हजार सातशे ब्रेकआउट आला तर आपला फर्स्ट टार्गेट असेल बावीस हजार सातशे सदुसष्ट.
आणि जर बावीस हजार पाचशे सहासष्टचा ब्रेकडाऊन दिला तर खालच्या साईडला असेल आपला बावीस हजार चारशे सत्तरचा टार्गेट, कारण की इथे स्ट्रॉंग बाईंग आली होती एकोणतीस तारखेला. इथे तुम्ही बघू शकता, इथून स्ट्रॉंग जी बाईंग आली ती डायरेक्ट मार्केटने बावीस हजार सातशेचा हाय मारलेला एकोणतीस तारखेला. आणि इथे तीस तारखेला बघा गॅपअप उघडलेला, परत बाईंग आली होती आणि इथेही हा स्ट्रॉंग रेजिस्टन्सचं काम काम करतोय, जिथून स्ट्रॉंग सेलिंग आली होती ती आहे बावीस हजार सातशे सत्तरची. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो. तर बँक निफ्टी पण बघू शकता तुम्ही, याला फोर आवरच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो, मग तुम्हाला समजेल. हे बघा, आता आपण लेवल कशा फाइंड आउट करतो फोर आवरच्या टाईम फ्रेमवर. इथे मार्केट याच्या खाली जाऊन दिलं नव्हतं आणि ह्या लेवलच्या वरती जाऊन दिलं नव्हतं. इथे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल. बघा, ह्या लेवलच्या खाली येऊन दिलं नाही आणि ह्या लेवलच्या वरती जाऊन दिलं नाही. आता हे बघा, ही लेवल आहे तीस तारखेची, तर मी वन आवरच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो. आता हे बघा, आजचं मार्केट बघा, सेलिंग आली, बाईंग सेलिंग आणि इथे कन्सोलिडेट झाला, बेस बनवला आहे. उद्या जर ह्याने इथून ब्रेकआउट दिला, ब्रेकडाऊन, तर आपला खालच्या साईडचा टार्गेट असेल अठ्ठेचाळीस हजार सातशे. Because सव्वीस तारखेचा जो रेजिस्टन्स होता तो स्ट्रॉंग रेजिस्टन्स होता अठ्ठेचाळीस हजार सहाशे नव्वदचा, तिथून शार्प सेलिंग आली होती. हे बघा, इथे बघू शकता. आता एकोणतीस तारखेला बघा मार्केट गॅप उघडला आणि इथून स्ट्रॉंग बाईंग आली आणि बाईंग आली ते आली आणि हा जो रेजिस्टन्स होता आपला स्ट्रॉंग त्याला ब्रेक दिला, ब्रेकआउट दिला. आणि इथून बघा, इथे बघू शकता तुम्ही हेल्दी कॅन्डल्स तयार झालेले आहेत आणि इथून ब्रेकआउट आल्यानंतर हा स्ट्रॉंग सरळ वरती एकोण एकोणपन्नास हजार नऊशे पंचवीसचा हाय मारलेला. तर आपण हा एक सपोर्टचं काम करणार आहे आपल्याला ही लेवल, तर इथे बघू शकता. आता जर ब्रेकडाऊन आला तर आपला पहिला टार्गेट असेल अठ्ठेचाळीस हजार सहाशे शहाण्णवचा आणि सेकंड टार्गेट असेल अठ्ठेचाळीस हजार तीनशे, जिथे स्ट्रॉंग बाईंग आली होती. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो. तर याला मी फिफ्टीन मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो. तर इथे बघू शकता आजचं मार्केट तुम्ही, हे बघा, हे तीस तारखेला जिथे मार्केट क्लोजिंग होतं ना, शार्प सेलिंग आली होती, तिथेच आज दोन मेला बघा फ्लॅट ओपन झाला, वरती सेल बाईंग आली, ते वर गेला अठ्ठेचाळीस हजार एकोणपन्नास हजार पाचशेचा हाय मारला आणि तिकडून शार्प सेलिंग आली आणि इथे साईडवेजमध्ये गेला. आता जिथे ह्यांनी जिथे ज्यांनी यांनी जिथे जिथे ज्यांनी इथे एंट्री घेतली असणार तिथे त्यांचा प्रॉफिटसुद्धा नसेल झाला, कारण की त्यांचे स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस जास्त होते, कारण की इथे साईडवेज होता. बघा, buy sell buy sell buy sell, इथे ऑर्डर एक्झिक्युशन होत होत्या, बाय सेल बाय सेल.
जर उद्यासाठी ब्रेकडाऊन झाला तर आपला पहिला टार्गेट असेल अठ्ठेचाळीस हजार सहाशेचा सहाशे सत्त्याऐंशीचा आणि खालच्या साईडला असेल अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नासचा, जिथे स्ट्रॉंग बाईंग आली होती. आणि इथून जर ब्रेकआउट आला एकोणपन्नास हजार चारशेचा चारशे सत्तावन्नचा तर आपला फर्स्ट टार्गेट असेल एकोणपन्नास हजार नऊशे बत्तीसचा. तर अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो. होप सो तुम्हाला समजलंच असेल. काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. आता ही फिन निफ्टी पण तुम्ही बघू शकता. फोर आवर्सच्या टाईम फ्रेमवर मी शिफ्ट करतो. हे बघा, आता इथे बघा, इथून मार्केटमध्ये बाईंग आली आज, इथून सेलिंग आली. मार्केटला ह्याच्या लेवलच्या खाली जाऊन दिलं नव्हतं आणि ह्या लेवलच्या वरती जाऊन दिलं नाही. तर वन आवरच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो तर तुम्हाला एक्झॅक्टली हे बघा, इथे बाईंग आली, परत सेलिंग आली आणि मार्केट साईडवेज झाला. आपण मल्टिपल टाईम फ्रेम ॲनालिसिस करतोय, तिथे आपल्याला ऑपरेटरचा गेम समजण्यात येतो, जिथे ऑपरेटर कुठे सेलिंग करतात कुठे बाईंग करतात, म्हणून आपण मल्टिपल टाईम फ्रेम ॲनालिसिसचा यूज करतो. आता फिफ्टीन मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर बघा, मार्केट इथे ओपन झाला, बाईंग आली, परत सेलिंग आली आणि मार्केट साईडवेज झाला आहे. आता इथे ज्यांनी ज्यांनी एंट्री घेतली असणार त्यांचे स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस जास्त झाले असणार. तर अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो आणि मार्केटमध्ये एंट्री आणि एक्झिटचा प्लॅन करतो, तोही पाच मिनिटच्या टाईम फ्रेमवर. मग आपण मार्केटला पाच मिनिटच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट केला. आता मी इथे बोलू शकतो की हा आपला नो नो ट्रेडिंग झोन आहे. बघा इथे selling buying selling buying selling अशा प्रकारे इथे, आणि हा ई एम आयवरच खेळतोय. मग आपलं हे साईडवेज मार्केट आहे, इथे आपण एंट्री एंट्री प्लॅन करूच शकत नाही, कारण की ते स्टॉप लॉस हिट होण्याची शक्यता जास्त असते. तर आता उद्यासाठी काय बघणार, जर इथून ब्रेकआउट आला एकवीस हजार नऊशे त्रेसष्टचा तर पहिला टार्गेट आपल्याला बघायला भेटतो बावीस हजार सदतीसचा, आणि ही लेवल जर ब्रेकआउट आली एकवीस हजार सातशेचा तर खालच्या साईडला आपल्याला बघायला भेटेल एकवीस हजार सहाशे अठ्ठावन्नचा टार्गेट. तर अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करून घेतो, ज्यामुळे आपल्याला एंट्री आणि एक्झिट प्लॅन करू शकतो. स्टॉक्समध्ये पण तुम्ही अशाच प्रकारे मल्टिपल टाइम फ्रेम ॲनालिसिस करू शकता, जिथे आपल्याला एंट्री आणि एक्झिट प्लॅन करायचं असेल, किंवा शॉर्ट टर्मसाठी किंवा लॉंग लॉंग टर्मसाठी पण ही ॲनालिसिस वर्क करते. तुम्ही बॅक टेस्ट करू शकता या लेवल्सचा. तर निफ्टी बघा आज पॉझिटिव्ह होती आणि बँक निफ्टी निगेटिव्ह होती, त्यामुळे दोघांचा ताळमेळच नव्हता, कारण की निफ्टीमध्ये बाईंग होती आणि बँक निफ्टीमध्ये सेलिंग होती, त्यामुळे दोघांचा ताळमेळच नव्हता. तर असं चालत नाही, बँक निफ्टी पण पॉझिटिव्ह पाहिजे, निफ्टी पण पॉझिटिव्ह पाहिजे, तरच मार्केटमध्ये बाईंग होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह असेल तर त्याचा काही अर्थ नाही. आज बँक निफ्टी निगेटिव्ह असल्यामुळे निफ्टीला सपोर्टच भेटला नाही आहे, त्यामुळे निफ्टीमध्ये पण सेलिंग बघायला भेटले आपल्याला.
Thank you. Any doubt असतील तर मला कमेंट्समध्ये विचारू शकता. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.